poptichya danyachi bhaji खूप टेस्टी लागते आणि अजून चविष्ट होण्यासाठी यामध्ये एक असं इन्ग्रेडियंट टाकायचं आहे की त्याची ग्रेव्ही पण छान होईल आणि टेस्ट पण छान येईल. तर पोपटीचे दाणे म्हणजे पावटासुद्धा म्हणतात याला, तर आमच्याकडे पोपट म्हणते म्हणून आम्ही पण पोपटच म्हणणार. आणि चला रेसिपी बघूया. पोपटीचे दाणे बघा अशा प्रकारचे दिसतात आणि भरपूर प्रकार आहेत. तर एक चपटा पोपट राहतो आणि ह्याची भाजी जी आहे खूप छान लागते. तर एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकली, मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकलं, नंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि नंतर मग कांदा टाकून छान मस्त एखादी मिनिटभर परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत किंवा थोडा ट्रान्सपरंट असा होईपर्यंत, म्हणजे एखादी मिनिट वगैरे लागेल, तर तुम्ही तसं परतून घ्या. आणि आता बघू शकता 1 मिनिट झालेला आहे किंवा गुलाबी रंग आलेला आहे. तर नंतर टाकायची अद्रक लसूणची पेस्ट. 1 ते 1.5 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. यालासुद्धा एखादी मिनिटभर छान असं परतून घ्यायचं, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे अद्रक लसूणचा तो निघून गेला पाहिजे. अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये थोडी कोथिंबिरीच्या दांड्या टाकल्या, मस्त असा फ्लेवर येतो. आता टाकून घेतली चमच्याभर हळद छोट्या चम्मचने, नंतर 2 ते 3 चमचे तिखट टाकलेलं आहे. या स्टेजला तुम्ही धनिया पावडर टाकू शकता. छान मसाले 1 मिनिटभर शिजवून घ्यायचे. धनिया पावडर नव्हतं म्हणून मी नाही टाकलेलं. आता 1 मिनिट मसाले शिजवून घेतले की नंतर टाकायचं टोमॅटो. आणि हे सगळं जे मसाले शिजवतो ते सगळे मंद आचेवर शिजवायचे किंवा एकदम लो फ्लेमवर शिजवायचे, म्हणजे मसाले एकदम शिजल्या जातात, सुगंध चांगला येतो भाजीचा आणि टेस्ट चांगली राहते. तर आणि नंतर मग आता टोमॅटो शिजत आले की थोडं मग कोथिंबीर, ते कांदे टाकल्यानंतर सुद्धा टाकू शकत होतो, पण मला कोथिंबीर आवडते असं मध्ये मध्ये मी टाकत असते. आणि आता चवीनुसार टाकायचं मीठ. मीठ टाकून झालं की मग आता बघू शकता टोमॅटो छान असे शिजवून घ्यायचे. अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. टोमॅटो छान शिजत आलेले होते तर मग थोडं टाकलं, म्हणजे एखादी चम्मचभर छोट्या चमच्यानी 1 टेबलस्पून ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीच्या पिठाने जे आहे कन्सिस्टन्सी चांगली येते भाजीची, टेस्ट चांगली येते आणि खूप टेस्टी अशी भाजी लागते. आता नंतर मग टाकायचा गरम मसाला, कोणता पण गरम मसाला घेऊ शकता, नाही टाकला तरी चालेल, पण टाकला तर मस्त झाली होती भाजी, खूप मस्त लागत होते. तर मसाले छान पुन्हा एकदा शिजवून घ्यायचे. गरम मसाला शेवटी टाकायचा कारण की तो भाजलेला राहतो आणि पुन्हा तेलामध्ये एकदम नाही भाजायचं त्याला. तर आणि मग टाकले पोपटीचे दाणे, कुठे पावटा म्हणतात त्याला, आम्ही पोपटीचे दाणे पोपट म्हणतो, तर आम्ही पोपटच म्हणणार. तर हिवाळ्यात मस्त असा खायला मिळतो. तर याची भाजी नक्की करून बघा. आता छान मिक्स केलं आणि नंतर कढईवर ताट ठेवलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं. यांनी काय होते की भाजी खाली करपणार नाही. आणि थोडंसं पाणी गरम झालं ना की मग मी किंचित असं 2 ते 3 चमचे पाणी सोडून दिलं, कारण की ज्वारीचं पीठ टाकलं की खाली थोडंसं लागण्याची भीती राहते, खाली भाजी लागली की टेस्ट बिघडू शकते. त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलं आणि पोपटीचे दाणे एकदम मंद आचेवर असे शिजू द्यायचे. बघू शकता अशा प्रकारे थोडे जे आहे आता चेक करायचं की दाणे शिजले की नाही शिजले, तरी साधारण 5 मिनिट तरी याला मी असंच शिजू दिलेलं होतं. तर बघू शकता छान मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आता बघून घेऊ आपण दाणा शिजला की नाही. आता हेच जर तुम्ही अशी प्रोसिजर डायरेक्ट कुकरला लावली आणि पटकन 2 शिट्ट्यामध्ये आपली भाजी तयार होते. आता थोडासाच जो आहे दाणा शिजलेला आहे, आता याला पुन्हा शिजवायचा आहे. तर आता याला 5 मिनटं असं शिजवल्यानंतर आता जे गरम पाणी केलं होतं ताटावर ते पाणी टाकून घ्यायचं. आणि तुम्हाला जर एवढीच भाजी पाहिजे असेल तर ठीक आहे, पण मला जे आहे पुन्हा याला शिजवायची आहे, पुन्हा शिजवावं लागेल, त्याच्यामुळे याच्यात पुन्हा पाणी टाकणार आणि मग ते पुन्हा आटणार आणि पुन्हा म्हणजे कन्सिस्टन्सी खूप मस्त येईल. तर गरम पाणीच टाकायचं भाजीमध्ये, म्हणून मी पुन्हा या ताटावर पाणी ठेवत आहे. आणि जर तुम्ही असं गंजामध्ये वगैरे केलं असेल तर तुम्ही एका वेळेसच सोडून द्या. मी याच्यावरच ताटावर ठेवते आणि मग पुन्हा त्याच्यातच टाकून घेतलं, म्हणजे गॅसही आपली जाणार नाही, जेवढी भाजीला लागते ती लागणारच आणि वरती पाणी गरम होईल. बघू शकता मस्त असा कलर दिसत आहे, टेस्ट म्हणजे सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. खूपच जबरदस्त अशी जी आहे poptichya danyachi bhaji. याला छान आता एखादी 5 मिनिटभर उकळी येऊ द्यायची, म्हणजे छान मस्त असं मीडियम फ्लेमवर शिजवा या स्टेजला बिलकुल एकसंध. आणि आता झाकायची काही असं ताट पाणी वगैरे ठेवायची गरज नाही. आणि 5 मिनिटानंतर 5 ते 7 मिनिट छान मस्त मीडियम फ्लेमवर शिजू दिली आणि अशी जी आहे भाजी रेडी झालेली आहे. आणि शेवटी टाकून घेतली कोथिंबीर. आता सर्व करून घेऊया. मस्त अशी भाजी खायला तयार आहे. हिला तुम्ही भाकरीसोबत, गरमागरम भाकरीसोबत तर खूप छान लागते. नंतर पोळीसोबत, भातासोबत तर विचारूच नका, भात तर मस्त लागतोय. तर तुम्ही नक्की करा, सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर फेसबुक पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.